रामकृष्ण हरी मंडळी, लिंबाचा रस काढल्यानंतर आपण त्याच्या साली फेकून देतो, परंतु असं न करता आपण कितीतरी पैसे आपले वाचवू शकतो. लिंबाच्या साली कात्रीने कापून मिक्सरमध्ये घातल्याने कात्रीला देखील चांगली धार येते, मिक्सरला देखील चांगली धार येते आणि त्यामध्ये जो येणारा वास असेल तो दूर होतो आणि मिक्सरचं भांडं हे अतिशय स्वच्छ होतं, अगदी लकलकीत असे हे भांडं तयार होतं. त्यानंतर हे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक केलेल्या लिंबाच्या साली आहे तर त्या कुकरमध्ये घालायच्या, तांब्यावर पाणी घालायचं, चमचाभर मीठ घालायचं आणि याला एक शिट्टी काढून घ्यायची. त्यामुळे आपला कुकर देखील अतिशय स्वच्छ होतो. त्यासोबतच आपण याचं एक लिक्विड बनवणार आहोत, तर ते आपल्याला महिनाभर आपल्या कामी येईल आणि आपले बरेचसे पैसे वाचतील. हे गाळून घेऊया. गाळून घेतल्यानंतर जे पाणी खाली आहे तर त्या पाण्यामध्ये आपण एक कोणत्याही प्रकारची जी काही भांडी आहे तांब्या पितळेची, तर ती भांडी फक्त बुडवली तरी देखील ही जी भांडी आहे तर ती अगदी लकलकीत स्वच्छ होतात. बघा कितीतरी तुमचा पितांबरीचा खर्च वाचेल. फेकून देणाऱ्या सालीपासून आपले कितीतरी पैसे वाचू शकतात. याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो नक्की पहा. खाली लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून पूर्ण.